मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
प्रेम, विश्वास आणि शुद्धतेचे प्रतीक असणारे श्री श्याम ज्वेलर्स कातरखटाव घेऊन येत आहे प्रत्येक खरेदीवर हमखास दिवाळी धमाका ऑफर. यामध्ये शोरूमचे खास वैशिष्ट्ये: रिटेल ग्राहकांसाठी होलसेल ज्वेलरीचे भव्य दालन असणार आहे. 916 HUID hallmark दागिने 22 कॅरेटने मिळतील. 10 ग्रॅम सोने खरेदीवर 1000 रुपये किमतीचे चांदीचे दागिने किंवा 1000 रुपये किमतीचे 1 ग्रॅम दागिने किंवा 1000 रुपये किमतीचे शानदार गिफ्ट मिळणार आहे. 50 ग्रॅम सोने खरेदीवर 5000 रुपये किमतीचे चांदीचे दागिने किंवा 5000 रुपये किमतीचे 1 ग्रॅम दागिने किंवा 5000 रुपये किमतीची पैठणी साडी गिफ्ट मिळणार आहे. तसेच 5000 रुपये किमतीच्या वरील चांदी खरेदीवर मिळवा 250 रुपये किमतीची पैठणी साडी किंवा 1 ग्रॅम दागिना गिफ्ट. 10,000 रुपये वरील किमतीच्या चांदी खरेदीवर मिळवा 700 रुपयांची साडी किंवा 1 ग्रॅमचा दागिना गिफ्ट. अशा तऱ्हेने ही ऑफर फक्त 2 नोव्हेंबरपर्यंतच राहणार आहे. तर या ऑफरचा फायदा घेण्यासाठी आजच श्री श्याम ज्वेलर्स, कातरखटाव मेन रोड, मारुती मंदिरा शेजारी या शोरूमला अवश्य भेट द्या.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण आलो आहोत श्री श्याम ज्वेलर्स कातरखटाव. अगदी मारुती मंदिरा शेजारीच आहे मेन पेठेत. तर इथे श्याम ज्वेलर्समध्ये दिवाळी ऑफरनिमित्त एक चांगल्या ऑफर्स ठेवलेल्या आहेत सरांनी. तर त्यांच्याकडून आपण जाणून घ्या. सर, काय सांगाल, काय ऑफर आहे तुमच्या म्हणजे शोरूममध्ये?
नमस्कार, श्री श्याम ज्वेलर्समध्ये आपले स्वागत आहे. दिवाळी धमाका ऑफरमध्ये आहे 10 ग्राम सोने खरेदीवर 1000 रुपयाचे 1 ग्रामचे दागिने किंवा 1000 रुपयाचे चांदीचे दागिने किंवा तुमच्या आवडीची साडी तुम्ही घेऊ शकता. 50 ग्राम सोने खरेदीवर 5000 रुपयाची 1 ग्रामचे दागिने किंवा चांदीचे दागिने किंवा 5000 रुपये किमतीची तुमच्या आवडीची साडी तुम्ही खरेदी करू शकता. चांदी खरेदीमध्ये 5000 रुपयाचे दागिने खरेदी केल्यानंतर तुम्हाला 5000 चांदीच्या खरेदीवर 300 रुपयाचं गिफ्ट, 1 ग्रामचं गिफ्ट भेटणार किंवा 300 रुपयाची साडी तुम्ही आवडीची साडी खरेदी करू शकता किंवा 10,000 च्या चांदीच्या खरेदीवर 700 रुपयाची 1 ग्रामचे दागिने किंवा आवडीची साडी खरेदी करू शकता.
अच्छा, म्हणजे अशा तऱ्हेने तुमच्या इथे चांगल्या पद्धतीचे ऑफर आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त अजून काय ऑफर आहेत?
ह्याच्या व्यतिरिक्त आपली BC योजना चालू आहे.
अच्छा, बीस योजना.
आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आपल्याकडे होलसेल दरात आपण सोने चांदी खरेदी विक्री करतो. सगळ्यात कमी रेट असतो आपला, मेकिंग चार्जेस सर्वात कमी असतात.
प्रत्येक खरेदीवर हमखास गिफ्ट मिळवा.
गिफ्ट मिळवण्यासाठी श्री श्याम ज्वेलर्सला
अवश्य भेट द्या.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.